बोगस शाळांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. दरम्यान माऊली हळणवर यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली.
नांदोरे इथं झालेल्या हृदयद्रावक अपघातानंतर परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. दयानंद कदम यांचा बारा वर्षीय मुलगा राजवीर कदम हा शाळेतून घरी परतत असताना ज्ञानदीप प्रोग्रेस स्कूलच्या खाजगी बसनं बेफिकिरीनं वाहन चालवत धडक दिल्यानं तो जागीच ठार झाला. या दुर्घटनेनं गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान माऊली हळणवर यांनी कदम कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी गावकऱ्यांनी परिसरातील गंभीर समस्या उपस्थित करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. ग्रामस्थांनी सांगितलं की नांदोरे परिसरात दोन ते तीन खाजगी शैक्षणिक संस्था असून या शाळांच्या पन्नास ते साठ खाजगी बसेसची वाहतूक कोणत्याही नियमाविना सुरू आहे. अनेक बसेसकडे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता नाही, प्रशिक्षित चालक नाहीत आणि वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. तसंच ग्रामस्थांनी आरोप केला की काही खाजगी शाळांमध्ये दहावी बारावी परीक्षेदरम्यान बाहेरील जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना बसवून दोन ते तीन लाख रुपये घेऊन कॉपी करत पास करण्याचा गोरखधंदा अनेक वर्षांपासून चालू आहे. याशिवाय पी डब्ल्यू डीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याची तक्रारही ग्रामस्थांनी केली. राजवीरच्या मृत्यूनंतर संतप्त गावकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन रस्त्यावरील काही अतिक्रमणं हटवली. या खाजगी शाळांच्या पन्नास ते साठ बसेसवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला.
माझा अकरा वर्षाचा मुलगा ज्ञानदीप प्रोग्रेसिव्ह स्कूल शाळेत किरण भिंगारे यांच्या शाळेत शिकत होता.
समोर बघा, समोर बघा.
तो शाळेवरून येत असताना त्याची काहीही चुकी नव्हती. तो रस्त्यावर पाठीमागे उभा होता, परंतु बस ड्रायव्हरने त्याच्या हलगर्जीपणामुळे पाठीमागे न पाहता अचानक बस रिव्हर्स एक पंधरा ते वीस फूट रिव्हर्स दाबली. रिव्हर्स दाबल्यानंतर तो मुलगा बसच्या खाली गेला. बसच्या खाली गेल्यानंतर मागणं लोक ओरडल्यानंतर परत त्यांना अजून बस त्याच मुलावरनं पुढं घेतली आणि माझा मुलाचा आकस्मिक दुर्दैवाने त्याने मुद्दाम होऊन मृत्यू केल्यासारखा मृत्यू झाला.
हे आमच्या गावामध्ये तीन ते चार स्कूल आहेत. त्या स्कूलच्या मिळून कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस बस असं अवैधरित्या फिरतात. तर त्या बस फिरत असताना आमच्या निदर्शनास असं येतं आहे की एकाही बसची कागदपत्र नाहीत, एकाही बस ड्रायव्हरला लायसन नाही आणि ही सगळी जनताची मुलं घेऊन, गावकऱ्यांची मुलं घेऊन ही बस ड्रायव्हर फिरत आहेत. तर ह्या मुलांच्या जीवाला आमचं झालंय, अजून दुसऱ्या कुणाचा बळी जाऊ नये हीच फक्त आमची इच्छा आहे. आणि ही संस्था चालक किंवा संस्था चालकाचा जे कोण किरण राजाराम भिंगारे आहे तो आणि इथंपर्यंत असून त्या नातेवाईकाला घरापर्यंत आतापर्यंत साधा भेटायला सुद्धा आला नाही. त्यामुळं ती संस्था चालक असेल, स्वतः बसचा मालक म्हणून असेल, तर त्याला पहिला मुख्य आरोपी म्हणून किरण भिंगारे यांना करावं, एवढीच आमची इच्छा आहे. आम्हाला न्याय मिळावा.
मी आर टी ओ विभागाला विनंती करतोय की आपण तातडीने या गाड्या जप्त कराव्या. या गाड्याची कुठलीही कागदपत्र नाहीत. पुण्या मुंबईसारख्या ज्या गाड्या ज्या ठिकाणाहून ह्या आणून या ठिकाणी हा धंदा करत आहेत, या दोन्ही तिन्ही शाळेमध्ये एका टायमाला मी आमसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला होता. या गावात बारा तेराशे मुलांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे. म्हणजे अत्यंत बोगस काम या गावामध्ये सुरू आहे. तीन तीन ते चार चार लाख रुपये घेऊन या गावामध्ये बाहेरून मुलं आणून त्या ठिकाणी पास केले जातात. कॉप्या करून पास करण्याचा यांचा प्रचंड मोठा धंदा या गावामध्ये सुरू आहे. आणि प्रशासनानं तातडीनं या संस्था चालकावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा, या गाड्या सर्व जप्त कराव्यात, अन्यथा करकंब पोलीस स्टेशन समोर संपूर्ण गावाला सोबत घेऊन, नागरिकांना सोबत घेऊन आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.